चला कशी कशी पॅक करते दाखव लवकर, पट दिसणार. ही एक किलो मसाला हा टाक.
आडवा टाकू का?
कुठवर आणले मांडत, चल लवकर.
तोंडच राहील.
मित्रांनो ही पॅकिंग चालू केली आता भरण्यासाठी. इकडे तुम्हाला सांगतो प्रियंका पूजा आता पॅकिंग करणार आहे. मी त्यांना सांगणार आहे असं नाव फिव आणि ती वरच्या वर सा टाकणार आहे मसाला. एक साडे आणि एक एक किलो.
कुणीकडे बसायचं?
बसा इथं कुठं पण इथं इथं बसा. ही साड्याचं लाईन उचल ग पूजा, समध्या साड्या उचल, ही पुल्या उचल, समध्या साड्या उचल, साड्या उचल उचल ही त्या वर टाक टाक आणि तिथं दोघी बसा तुम्ही.
पाहिजे.
मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत एक, म्हणजे दीड वाजत आले आणि आमचं काम झालेलं आहे आता. आता फक्त हे पॅकिंग करायचं राहिलेलं आहे समजा. एवढ्या साड्या आहेत इथं, तर प्रत्येक कलरची साडी प्रत्येकाला जसं हातात येईन तसं देतो. ज्यांनी कलर माहितलं भेटला तर भेटला, नाही तर हा या ऑफरमध्ये कसं असतं या, एवढा काही हट्ट नसतं या. तरी आमच्या मनाने मी टाकलेलं आहे आणि तुमच्या पण म्हणण्या जो प्रमाणे केलं आहे. पण प्रियंका आता काय करायचं, आपलं काम काय आहे हो तिथं समजा ॲड्रे ॲड्रेस लिहून ठेवलेलं आहे इथं. हातामध्ये घे सारं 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 घे सारं घे सारं घे चल. आणि प्रियंकाने अंगावर साडी घातली ही पूर्णपणे असं आहे. ही बघ, हे हातात हे हातात हातात धर.
धरा.
हां तर एक काम करा आता, एक साडे एक किलो मसाला आणि एक ही करायचा ठेवायचा असा मसाला आहे आपला आईसाहेब मसाला. हा, चल बरं चल, पाड दिसणं पाड दिसणं पाड दिसणं.
काय?
हां ठेव. हां एक पोस्टर म्हणजे मला पॅकिंग करायला. हां एक किलो मसाला एका साडे एक पोस्टर, एक किलो मसाला एका साडे पोस्टर.
हम्म.
हां चला, हां पोस्टर साडी, हां मसाला ठेव.
असंच
किती किलो आपण मापू बघू बरं किती बरं. लगे पटा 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 ऑर्डर टाकायच्या आणि पिशव्या फायनल घ्यायच्या. हे कसं सोपं जातं मित्रांनो आम्हाला. बघितलं असा मसाला पॅकिंग केलेला आहे, त्यामध्ये मसाला असा या तुम्ही बघू शकता, हे असं काळं इसूर आहे त्यामध्ये, बघितलं असं ठेवते.
असं उरकतंय पटापटा.
हां चल चल ठेव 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 ठेव. किती भरतोय बघू आपण, कमी पडणार आहे मसाला उद्याच्याला करायचा आहे मसाला मित्रांनो. अवघड आहे या, हे असं रात्रंदिवस कष्ट करायला लागतंय, फुकट पैसे येत नाहीत, कष्ट करायला लागतंय कष्ट, त्याशिवाय काही कष्टाला पर्याय नाही. तुम्हाला मस्त वाटतं सहज आपल्याकडे येतं एवढं, पण ह्या पाठीमागे बघितलं खूप मेहनत आहे. साडी कशी दिसते प्रियंकाला बघितली का? असली साडी तुम्हाला सुद्धा पाठवली मी, बघितली का? अशा साड्या आहेत त्या. हां हो का, ह्यातल्या पाठवल्यात एक नंबर मधल्या तुम्हाला मी साड्यातल्या. हां चल ठेव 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 पाड दिसणार. एका ताईंचं तर दहा किलो मसाला आहे, त्यांचं पण स्पेशल पॅकिंग करा. हे पॅकिंग चालू आहे ते आमच्या, माहिती आहे का? ठेव ठेव बघा किती होतं या असा मसाला. आणि हे त्यांच्या ऑर्डर हे केलेल्या प्रत्येकाच्या.
झोपायचं कधी?
आता काही झोपायचंच आहे.
चारच वाजता. चार कुठल्या, सगळं करायला दिवसच उजाडन की पॅकिंगला उशीर लागतो ना.
असू दे, काय करते आता.
हे नुसतं दिसतंय असं, पण ह्याला पण पिशव्या लावायच्या साड्यांना.
त्याला पिशव्या लावायच्या, त्या फायनली कॅरी बॅग मारायची, चिकटपट्टी मारायची.
दिसतंय एवढं दिसतंय ठेवायला,
लय काम आहे मित्रांनो अजून आपलं, बघितलं का?
दिवसच उजाडन आपला.
हम्म हम्म, ठेव. हम्म, ठेव मसाला. प्रियंकाकडे दिले बघा समजा काम.
पहिला ड्रेस घालू द्या.
नाही नाही, चल चल चल. साडी दिसते लोकांना, लेडीजला कशी साडी आहे काय कसली भारी.
साडी घाम घाम होतंय साडीनं.
आणि असली साडी फक्त सातशे रुपयात, फक्त मसाल्याची किंमत सातशे, वरनं असली भारी साडी. अबा बाबा बाबा, कसला ब्लाऊज, कसली साडी बघितली अशी चमक फिमक साडीची, पदर पिदर कॉर्नर बघितल्या कसा आहे ही असं साडी बघितली ना.
ब्लाऊज माझाच आहे, कुठल्या पण ह्याच्यावर जातोय.
असं झकासमध्ये तुम्हाला सांगतो सोमादादाकडनं आपल्या समजा ताईंसाठी स्पेशल गिफ्ट आहे बघितलं. आणि जी मसाला ऑर्डर जर महिन्याला दोन महिन्याला करेन आपल्याकडनं रेग्युलर, त्यांच्यासाठी सुद्धा या काय की झकास असं मी बक्षीस ठेवणार आहे. आ नुसतं चांदण्यात दिसल्या पाहिजेत आकाशात. हा एखाद्या दिवशी मनात आलं तर माझ्या.
ठेव बाय ह्याच्यावर पण.
हा हा
होय? घेता नाही, पॅकिंग करताना ठेव की, कशाला डबल कुठाने
ठेव की बघू दे, फोटो काढू दे की मला.
फोटो काढायचा आहे.
हा ठेव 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 समजा मसाला समजा पॅकिंग. हा चल चल, कुठवर आले? तिथवर आले.
तिथवर आले, साडी जवळ आली.
हा चला चला प्रियंकाने आपला एक एक किलो मसाला आणि तुमची स्पेशल दिवाळी गिफ्ट एक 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 साडी अशी ही केलेली बघितली का?
हाय बा.
कुठली साडी मला तर ही आवडतात बाबा साड्या बघितल्या बघा अशा ही साड्या किती भारी आहेत ह्या, कसलं भारी डिझाईन आणि हे तीन बघितलं का? बाबा बाबा मोर पंखीन हिन, त्यापेक्षा ही पण लय भारी झकास अशा बघितल्या का? अरे बाबा एवढं तुम्हाला सांगतो समजा प्रेमापोटी चालू या. पोरं झोपली बघा, हे करायला लागतंय सारं.
तर हात लांब आता,
ये की इकडं
लांब की हात काय होतंय.
ठेव. असं आई साहेब मसाल्याचं असतंय बघितलं का? विशेष खोल आहे लय, अजून लय एवढं पॅक मारायचंय झोपायचंय.
संपला. उद्या मसाला करायचा बाकीचा संपला.
बाकीचं तुम्हाला सांगतो लय लागणार आहे, पन्नास किलो माल लागणार आहे. आता जेवढे टाकले एवढे समजा पॅकिंग मारून घ्यायचे आपण.
हम्म.
एक त्या ताईंचा पाच किलो आहे तो एक भरून घेऊ.
हम्म. हा ते भरून ठेवायचं, पॅक करायचं राहिलं.
हम्म ओके.
कुठं राहिलं कुठं नाही राहिलं.
फायनली प्रत्येकाचं तुम्हाला सांगतो दिवाळी गिफ्ट एक किलो मसाल्यावरती एक साडी फ्री ही अशी आपण ऑफर ठेवल्याप्रमाणे आपण समध्यांचं तुम्हाला सांगतो एक एक साडी मसाल्याप्रमाणे ठेवलेली आहे. बघू शकता इकडं अशा साड्यात प्रियंका लावती लाईन, तर ॲड्रेस वगैरे असं टाकून फेकून समजा तयार आहे. इकडं बघितलं अजून चालू या, तर इकडे बसली या लावती या, कटाळली बाबा बघितलं का? आ वाजल्या किती पण ही बघितलं का, अशी ऑफर आहे आपली, जी बोलतो ती करून दाखवतो म्हणलं ना तुम्हाला.
वाजलं ते
अहो आपल्या तुम्हाला सांगतो यूट्यूब फॅमिलीसाठी काय पण करू. दीड वाजल्या त्या, तर बघू शकता बाकीचा साड्या ही एकदम ब्रँड ही बघितले तुम्हाला दाखवतो. आता ही ॲड्रेस ही अशी साडी नवीन आणि त्या असं आणि हे लगेच पॅकिंग मारून घ्यायचं. बघितलं का, अशा हा प्रकार आहे चालू आहे. आणि प्रियंकाच्या टाक,
हो काय खाली पडलेली निळी साडी
हा तीच आहे.
एका ताईने मागितली व्हिडिओ खाली पडलेली ती साडी बघा.
हा चला घे ती पॅकिंगची कॅरी बॅग घे प्रियंका, पॅकिंगच्या पॅकिंगची पिशवी घे.
ए नको टाकू, राहू दे.
मोठ्या मोठ्या हा तीच आहेत, ती नाही ती नाही ती एक किलोच्या मोठ्या पिशव्या घे त्यातल्या काढ. सांगतो मी नाव तसं तसं घ्या, कलर आणि ती सांगतो पडदिस ना.
हा
हा ती ती पिशवी घ्या, हा ती हातात ते ठेव.
होय एवढी काशीकडे जायचंय, रडू रडू झाली घेऊन.
हा चला
हो बाई साड्या खाली पिकते. काय कोण आता जायचं ना माझ्यापाशी थांबायचं ते बघ.
सांगतो मी आता. इकडं आहे पहिलं तुम्हाला सांगतो, प्रकाश गोपीनाथ रगडे बोसे गावचे ते करमाळ्याचे. तर त्यांनी मला चॉईस केली ती ही साडी, तर त्यांना ही साडी देतो का ही अशी साडी एकदम ब्रँड अशी दिसणार आहे. चल ए प्रियंका, हो ही साडी आणि एक किलो मसाला उचल ह्या ह्याच्यावरचा घे एक किलो मसाला.
घे कुठला पण त्यातला मसाला.
हिच्याकडे किती पिशव्या पाठीमागची या,
आहेत की देते की लागन त्याच्या
त्याच्यात नाही पॅक करायचं.
साड्या.
एक किलो मसाला आणि हा दुमटी करते साडी कर, हा तशी कर, हा घाल त्यामध्ये, हा आणि पॅकिंग करून टाक लगेच.
बस का एवढे छोटे घोडे, एवढे छोटे घोडे.
हा थांब की मी त्याचं नाव हे देतो की तुला, आताच हे करू नको.
ओ बघा भाऊजी
हा कर, हा तसंच,
झालं ओके.
हा हा पूर्ण लाव, हा चिकट ठेव,
काय वाडावा ह्याचा मुश्किल आहे.
पडदेस ना पडदेस ना. ही पोस्टाचे एकवीस ऑर्डर आहेत. हा दाब आणि धर त्याला हेच स्टिकर लाव, धर पलीकडनं लावायचा लाव, आणि त्यातलं पोस्टाचं स्टिकर काढ. हे तर पोस्टात देतो तुम्हाला स्टिकर.